नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण कोकणामध्ये बनवतात तसं आमसुलाचं सार बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी रेसिपी आहे. तुम्ही सार बऱ्याच प्रकारे केलं असेल, या प्रकारे एकदा करून बघा, मस्त अप्रतिम होतं. त्यासाठी इथे एक 10 ते 12 आमसुलं मी एका बाऊलमध्ये थोडंसं पाणी घालून भिजवून ठेवलेली आहेत. आमसुलाचा इथे पूर्णपणे अर्क निघाला पाहिजे, म्हणजे त्या आपलं सार खूप चविष्ट असं होतं. एक 15 ते 20 मिनटं झालेली आहेत मी इथे ही आमसुलं भिजत टाकून. तुम्ही पाहू शकता मस्त असा याचा अर्क निघालेला आहे, कलर पाण्याचा पूर्णपणे आमसुली झालेला आहे. याऐवजी तुम्ही बाजारात रेडीमेड मिळणारी आमसुलाची जी आगळ असते ती वापरली तरीसुद्धा चालू शकतं. आता आपण हे साईडला ठेवूया आणि खोबऱ्याचा एक आपण मसाला इथे तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाववाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच इथं आलं घेतलेलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर स्वच्छ धुवून मी देठासकटच इथं घेतलेली आहे आणि एक अर्धं भांडं याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरमधनं हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. खोबऱ्याची आपल्याला इथे अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे, अगदी स्मूथ पेस्ट व्हायला पाहिजे. आता हे झालेलं आहे, आपण साईडला ठेवूया आणि तोपर्यंत आपण जी आमसुलं भिजत ठेवलेली होती ही पण अगदी व्यवस्थित अशी भिजलेली आहेत, ती एका दुसऱ्या मोठ्या बाऊलमध्ये मी काढून घेते. दुसऱ्या बाऊलमध्ये ही आमसुलं काढून हाताने या प्रकारे कुचकरून घ्यायची आहेत, म्हणजे चोळून घ्यायचे, जेणेकरून ह्यातला सगळा अर्क त्या पाण्यामध्ये पूर्णपणे उतरेल. या प्रकारे कुचकरून ह्यातला सगळा अर्क काढायचा आहे आणि जो चोथा असतो आमसुलाचा तो पिळून एका दुसऱ्या भांड्यात काढायचा. तो तुम्ही फेकून द्यायचा नाही आहे, त्याचा तुम्ही पुन्हा आमटीला वगैरे घालण्यासाठी, आपण रोजच्या जेवणामध्ये भाजीला घालण्यासाठी किंवा अगदीच तेही तुम्हाला जर होत नसेल तर तुम्ही पितळेची वगैरे तुमच्याकडे तांब्याची भांडी असतील ती घासण्यासाठी त्याचा उपयोग करू शकता, स्वच्छ होतात अगदी. आता हा पूर्णपणे आमसूलचा अर्क निघालेला आहे, तो साईडला ठेवूया. आणि गॅसवरती आता एक मी कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये मी आता 1 टेबलस्पून साजूक तूप घालते आहे. इथे मी साजूक तूपचा वापर केला आहे, तुम्ही तेलही वापरू शकता. 1 चमचा जिरे घातलेले आहेत, मोठ्या चमच्याने 1 चमचा जिरे घालायचे आहेत, कारण इथं मोहरी वगैरे आपण घालणार नाही आहे. भरपूर कढीपत्ता घातलेला आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि त्यानंतर आपण जी खोबऱ्याची पेस्ट करून ठेवलेली होती ती मिक्सरमधली पेस्ट सगळी याच्यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. फोडणीमध्ये खोबरं छान परतवून घ्यायचं आहे चांगलं.
एक 2 ते 3 मिनटं हे खोबरं परतवून घ्यायचं. आता जरासं तुम्ही बघू शकता ते आवळून आल्यासारखं झालेलं आहे. आता याच्यामध्ये इतर मसाले आपण घालूया. 1 चमचा धणा पावडर घातलेली आहे, 1 चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा गोडा मसाला घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आपण इथे हिरवी मिरची वापरलेली आहे, त्याच्यामुळे मी इथं 1 चमचा तिखट घातलेला आहे. पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एखाद मिनिटभर चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर हा मसाला जळू नये म्हणून मी याच्यामध्ये एक 2 चमचे पाणी घातलेलं आहे. मिक्सरचं भांडंच इथे मी विसळून घातलेलं आहे. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पुन्हा एखाद मिनिटभर परतवून घ्यायचं आहे छानपैकी. छान याला अशी उकळी आल्यासारखी होते. तुम्ही पाहू शकता आपला मसाला इथे छान शिजतोय अगदी. या प्रकारे आपला मसाला छान शिजायला लागला की याच्यामध्ये आपण जो आमसुलाचा अर्क काढून ठेवलेला आहे तो सगळा घालायचा आहे. मी बाऊलमध्ये पण थोडं पाणी घालून ते मिसळून घातलेलं आहे. मिक्स करायचं आहे व्यवस्थित पुन्हा. त्यानंतर मी याच्यामध्ये पुन्हा एक पाऊण ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला कितपत सार पातळ किंवा घट्टसर पाहिजे त्यानुसार पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे मी गूळ घातलेला आहे. मी इथे 3 चमचे गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर गूळ आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर मीठ जे घातलेलं आहे ते पण थोडं घालायचं आहे, कारण आमसुलं इथे खारवलेली असतात आणि त्यामुळे बऱ्याच प्रमाणात मीठ आमसुलला लागलेलं असतं, त्यामुळे सार आपलं खारट होऊ शकतं. आता एक 10 मिनटं व्यवस्थित असं उकळू द्यायचं आहे. उकळल्यामुळे आपण याच्यामध्ये जे मसाले घातलेले आहेत किंवा खोबऱ्याचा वाटण जे घातलेलं आहे त्याचा मस्त असा अर्क याच्यामध्ये उतरतो आणि आमसूलचं सार आपलं मस्त असं चविष्ट होतं. 10 मिनटं छान असं हे उकळून घेतलेलं आहे मी सार. तुम्ही पाहू शकता मस्त दाटसर असं झालेलं आहे आणि कलर पण खूप छान असा आलेला आहे. वरतून कोथिंबीर घालायची आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पित्ताचा त्रास खूप होतो, त्यावेळेला या प्रकारचे आमसूलचं सार तुम्ही करून बघा. हे कोकणी स्टाईलचं आमसूलचं सार कसं वाटलं ते नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. हे सार तुम्ही पोळीबरोबर, भाकरी कुचकरून किंवा गरम भाताबरोबर तूप घालून घेऊ शकता. मस्त लागतं अगदी. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.